श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. दुसऱ्या अडचणीत पडल्याशिवाय पहिल्या अडचणीतून सुटका होत नाही. समर्थ म्हणाले, आयुष्य म्हटलं की अडचण आहेच, सुखदुःख आहेत, परंतु आपण पहिल्या अडचणीतून बाहेर पडत असताना दुसरी अडचण काय येते? मग दुसऱ्या अडचणीत जेव्हा आपला देह पडतो तेव्हा पहिल्या अडचणीतून आपला देह सुटलेला असतो का? नाही आहे. म्हणजेच आयुष्यात एका समस्येतून बाहेर पडण्यासाठी अनेकदा दुसऱ्या एका नवीन किंवा वेगळ्या समस्येला तोंड द्यावं लागतं. की बदलांसाठी किंवा प्रगतीसाठी कधीकधी आपल्याला सद्यस्थिती सोडून नवीन आव्हाने स्वीकारण्याची गरज असते. आपली आता अडचणीतून सुटका करून घ्यायची, एखाद्या समस्येमधून किंवा त्रासातून बाहेर पडायचं. आपल्याला एखाद्या गोष्टीचा त्रास होतो किंवा समस्या उद्भवली तर आपल्याला त्यातून बाहेर पडायचं आहे, आपल्याला त्या अडचणीतून सुटका करून घ्यायची. मग कशी होईल सुटका? त्रास कसा कमी होईल? दुसऱ्या अडचणीत पड आपण पडतो बघा, म्हणजे काय, आपल्याला एक नवीन समस्या किंवा आव्हान स्वीकारायचं आहे. आपण घेतलेलं एक कार्य आहे, एखादं प्रोजेक्ट असेल, एखादं काम असेल, ते काम पूर पूर्ण करायच्या ऐवजी आपण दुसरं काम पण घेऊन ठेवतो. अहो, आपण अजून पहिल्या कामामध्ये बुडालेलो आहोत, त्या कामामध्ये अडचणीत आपण फसलेलो आहोत आणि दुसरं कामसुद्धा आपण घेतलेलं आहे. परंतु जे काम आपण घेतलेलं आहे त्या कामामध्ये आधीच फसलेलो असताना दुसरं काम हाती घेतलं, त्यामध्ये सुद्धा फसलोय ना. म्हणजे हा विचार जर जीवनातील बदलांची प्रक्रिया स्पष्ट करत तर असतोच, जेव्हा आपण एका समस्येवर मात करण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा आपल्याला कदाचित नवीन मार्गाने जावं लागतं किंवा नवीन परिस्थितीत जुळवून घ्यावं लागतं. काही अशी आव्हानं आपण उभी करू शकतात ज्यांना सामोरं गेल्यावरच पहिल्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघत असतो. त्यांना सामोरं जायचं आहे, सहजासहजी काम नाही आहे, बरोबर की नाही? थोडक्यात काय, आयुष्यात प्रगती आणि बदल घडवण्यासाठी आपल्याला अनेकदा नवीन आव्हाने स्वीकारावी लागतात, जी एका अर्थाने नवीन अडचणीत असतात, पण त्यातून आपल्या पहिल्या अडचणीतून आपण बाहेर पडत असतो.
आता विचार जर केला, आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करायची, आयुष्यात बदल करायचा आहे. आयुष्यामध्ये बदल करत असताना अडचण तर येणारच ना. असं कोण आहे ज्याला अडचण नाही आहे, त्याच्यावर संकट नाही आहेत, प्रसंग नाही आहेत? कुठल्या ना कुठला तरी प्रसंग आहेतच. मग आपण घरी बसून राहायचं का? नाही आहे, उलट सामोरं जाणं गरजेचं आहे. सामोरं गेल्यावर जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर तोडगा निघाला पाहिजे. एक काम घेतलंय आणि त्या कामामध्ये आपण अडकून बसलोय, तो काम सुटता सुटत नाही आणि आपण दुसरं काम घ्यायला गेलो तर ते काम पूर्ण होईल का? नाही आहे. उलट लोक आपल्यालाच हसतील, अरे हे काम पूर्ण झालं नाही तर दुसरं काम घेऊन आलाय. म्हणजे विचार करा, आपण सुद्धा समजून घ्यायचं आहे, बरोबर की नाही? जर पाहायला जर गेलो ना तर प्रत्यक्षात जी अडचण आहे ती अडचण का प्राप्त झालेली आहे, कशामुळे झालेली आहे, याचं सविस्तर माहिती आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. मग ती कशी मिळेल, यातून मार्ग कसा प्राप्त होईल? जर विचार जर केला, पाहावे आपणासी आपण, कोणी सांगणारं नाहीये. ज्या अडचणीत आपला देह फसलेला आहे ना, त्या अडचणीतून आपल्याला बाहेर पडायचं. आलेलो आहोत आपण एकटेच ना, मग कष्ट करत असताना सुद्धा आपल्याला एकटेच काम करावं लागणार आहे. जी मेहनत, जे कष्ट, जो त्रास, जी परिस्थिती प्रत्यक्षपणे आपल्यालाच हाताळावी लागणार आहे. आपल्याला अडवणारे कोण आहेत? तर आपली प्रत्यक्षपणे आपली परिस्थिती. आपण स्वतःहून विचार करतो, अरे रात्रंदिवसभर आपण ज्या कामाचा विचार करत होतो त्या कामामध्ये आपला दिवस, आपलं मन पूर्णपणे काय झालंय, चंचल झालेलं आहे. की मला जे काम दिलेलं आहे ते काम कसं मी पूर्ण करणार. बघा, एखाद्या आपण कंपनीमध्ये किंवा ऑफिसमध्ये जॉबला असतो तेव्हा सतत आपल्याला काय दिलेलं असतं, कामाचा लोड दिलेला असतो, बरोबर की नाही? आपण विचार करतो, अरे माझ्याच वाटेला काय एवढं काम दिलेलं आहे, आणि त्या कामामुळे आपला देह त्रासला जातो की आता मला एवढं काम करायचं आहे, कसं करू, काय करू. परंतु काम करत असताना बघा, आपल्याला घरीसुद्धा जायचं असतं, बरोबर की नाही? सगळी लोकं आता ऑफिस सुटण्याची वेळ आली असताना लोकं घरी निघालेली आहेत, मात्र आपला देह हा अजून चिंतेमध्ये बसलेला आहे की काय करू, कसं करू, मलासुद्धा घरी जायचं आहे, परंतु आपला देह हा संपूर्णपणे त्या परिस्थितीमध्ये गुंतलेला आहे. दुसऱ्या अडचणीत बघा सापडल्याशिवाय पडल्याशिवाय पहिल्या अडचणीतून आपली सुटका होणारच नाही आहे. आपलं अजून जे काम होतं ते अजून पूर्ण झालं नाही, तर अजून बघा सिनियर्स लोकं जे आहेत ना, सिनियर लोकं, ते अजून काम आणून देत आहेत. मग आपण काय विचार करतो, अरे अजून माझं हेच काम झालं नाही आहे, मग दुसरं केव्हा होणार, मी केव्हा घरी पोहोचणार, हा सतत आपण विचार करत असतो. पोहोचायचं असतं आपल्याला घरीच, परंतु आपण त्याचा विचार करत असतो. म्हणून जे काम दिलेलं आहे ना ते आपण काम केलं पाहिजे. जे अडचण आहे ना त्यावर बघा प्रत्यक्षपणे विचारलं पाहिजे. जर तुम्ही विचारतच नसाल आणि बघा एखादा आपण कम्प्युटरवर काम करत असतो, कम्प्युटरवर काम करत असताना आपल्याला एखादी बघा स्टेप आपल्याला समजत नसेल की काय करायचं, कसं करायचं. जर कम्प्युटर चालू ठे ठेवून आपण दुसरं काम करायला घेतलं तर ते तसंच राहील ना. ते येत नाही ना, आपण विचारायला हवं की बाबा आता ह्याच्या पुढे काय करायचं आहे. आपण काय करतो, लाजतो किंवा आपण बघा बोलायला घाबरतो किंवा प्रत्यक्षपणे आपण टाळाटाळ करतो. असं होता कामा नये. जे काम दिलं आहे ना ते काम पूर्ण झालंच पाहिजे. मग ते काम पूर्ण झाल्यानंतर बघा प्रत्यक्षात आपली जी अडचण आहे, जो त्रास आहे तो बाजूला सरेल ना, त्यातून आपली सुटका होईल. परंतु आपण जर तिथेच अडकून राहिलो, आता मी कोणाला सांगू, कसं सांगू, काय सांगू, तर आपला देह तिथेच अडकून राहील. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. अडचणीत आपला ध्येय जेव्हा पडतो ना तेव्हाच आपल्याला खरं जीवनाचा अर्थ कळत असतो. जेव्हा आपण पावसामध्ये बघा, पावसाळ्याचे दिवस असतात, आपण छत्री घेऊन बाहेर पडलेलो नाही आहे, आपल्याला मनामध्ये एक धगधग असते, अरे पाऊस आला मग काय करू, कसं करू. परंतु ज्यावेळी आपण छत्री नेतो तेव्हा कडक ऊन पडतं, मग आपण दुसऱ्या दिवशी छत्रीच नेत नाही आणि तेव्हाच पाऊस येतो. मग आपल्यावर शेवटी अडचण येत असते, संकट प्रसंग बघा प्रत्यक्षपणे ओढवली जातं. आपण विचार करतो, अरे काल मी छत्री नेली होती परंतु ऊन पडला होता, परंतु आज छत्री आणली नाही तर पाऊस पडतोय. मग शेवटी पहिल्या अडचणीतून आपण सुटका झाली का आपली? नाही झाली. मग शेवटी बघा कसा भाग दिलेला आहे. ज्या ज्या वेळेला आपल्यावर अडचण येईल ना त्या त्या वेळेला ती अडचण दूर करण्यासाठी जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. परिस्थिती सामोरं जाण्यासाठी आपला देह प्रत्यक्षात आत्मविश्वासावर जगला पाहिजे. नुसता विश्वास असून उपयोगाचा नाही आहे, कारण आत्मविश्वास जर असेल तर संपूर्ण आपण कार्य करू शकतो आणि त्या अडचणीतून आपण सुटका करून घेऊ शकतो. परंतु आपला देह जर त्या परिश्रमामध्ये किंवा बघा त्या अडचणीमध्ये जर गुंतून राहिला ना, मग त्यातून बाहेर पडणं मुश्किल होईल. कारण का, त्याचा पण भाग दिलेला आहे. आपण एखादं काम करत असताना बघा अडचण करून ठेवत असतो. आपल्याला आता गुंतागुंतीमध्ये आपला देह अडकलेला आहे. आता काय करू, कसं करू, कोणाला सांगू. रस्ता मोकळा असतो, परंतु आपल्याला त्या ट्रॅफिकमधून सुटता येत नाही. म्हणजे ट्रॅफिक कुठली झालेली आहे, तर आपण सिस्टम बघा समोर आपण बसलेलो आहोत. आता एंट्री करत असताना ज्यावेळी कशी एंट्री करायची, काय करायचं, कोणाला पाठवायचं आहे, हेच जर माहीत नसेल, नुसतं आपण बसलेलो आहोत, तर शेवटी अडचण होईल ना. मग यातून आपल्याला सुटका करून घ्यायची आहे. म्हणून समर्थ म्हणाले, दुसऱ्या अडचणीत पडल्याशिवाय पहिल्या अडचणीतून आपली सुटका कदापि होणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.